nanded जिल्ह्यातील धर्माबाद शहरातून एकामागून एक धक्कादायक प्रकार समोर आले आहे. मतदान प्रक्रियेला काळीमा फासणाऱ्या गंभीर आरोपांमुळे धर्माबादमध्ये मोठा राजकीय गोंधळ उडाला आहे. मतदारांना डांबून ठेवणे, महिलांना कोंडून ठेवणे, बोगस मतदान आणि बाहेरच्या राज्यातील मतदार आणल्याचे आरोप सध्या चर्चेचा विषय ठरत आहेत. नेमकं काय घडलं आहे धर्माबादमध्ये, पाहूया सविस्तर.
नांदेडच्या धर्माबाद तालुक्यातील इनानी मंगल कार्यालयात सकाळपासूनच मतदारांना डांबून ठेवल्याचा गंभीर आरोप समोर आला आहे. भाजपा आमदार राजेश पवार आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी मतदारांना पैसे देण्याचे आमिष दाखवून सकाळपासून मंगल कार्यालयात कोंडून ठेवल्याचा आरोप मतदारांनी केला आहे. मंगल कार्यालयाचे गेट उघडताच मतदार बाहेर पडले आणि हा प्रकार उघडकीस आला. यामध्ये हजार ते दीड हजार मतदारांना डांबून ठेवल्याचा आरोप करण्यात येत आहे. हा प्रकार ताजा असतानाच धर्माबादमध्ये दुसरा गंभीर प्रकार समोर आला आहे. धर्माबाद शहरातील गोरोबा काका मंदिरात पहाटे पाच वाजल्यापासून महिलांना कोंडून ठेवल्याचा आरोप करण्यात आला आहे. या महिलांनी मराठवाडा जनहित पार्टीच्या उमेदवारांवर गंभीर आरोप करत पैसे देण्याचे आमिष दाखवून आम्हाला मंदिरात डांबून ठेवण्यात आल्याचं सांगितलं आहे. एकीकडे मतदार डांबून ठेवल्याचे प्रकार सुरू असतानाच मतदान केंद्रांवर बोगस मतदानाचा प्रकार उघडकीस आला आहे. एका महिलेला बोगस मतदान करताना स्थानिक महिलांनी रंगेहात पकडलं. तेलंगणा राज्यातून मतदार आणून धर्माबादमध्ये मतदान केल्याचा गंभीर आरोप करण्यात येत आहे. या प्रकारानंतर वातावरण चिघळलं आणि बोगस मतदान करणाऱ्या महिलेला स्थानिक महिला उमेदवारांनी चोप दिल्याचा गंभीर आरोप आहे. परिसरात मोठी धावपळ आणि गोंधळाचे दृश्य पाहायला मिळाले. संपूर्ण धर्माबाद शहरात या घटनांमुळे तणावाचं वातावरण निर्माण झालं असून निवडणूक प्रक्रियेच्या पारदर्शकतेवर मोठे प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे.
अरे दादा तू सरक नाही, दादा तू सरक.
कोणत्या पार्टी के वो पूछो खाली.
चांगलं जरा, चांगलं जरा.
साला आहे ना गुमराह केलाय पूर्ण पब्लिकला, पूर्ण पब्लिक आहे की नाही, आम जनतेला आहे की नाही, की नाही पैसे वाटणार तर बीजेपीचे आहे की नाही हे करणार होते.
हा.
पाच पैसे कोणा दिशा भुळा केलंय ते त्यांना दिशा
किती हे कोणतं मंगल कार्यालय?
हे इनानी मंगल करायला
इनानी मंगल कार्यालय. हा, किती किती वेळापासून इथं मतदान आहे?
चार घंटे झाले बा- बसलेच लोकांना आहे की पूर्ण परेशान करायला.
किती जण होते? किती जण होते?
हा
हजार किती जण होते?
हा
किती जण होते? हजार पब्लिक होते.
हजार पब्लिक होत.
बर.
मी एक वार्डातली आहे. माझं नाव कमलबाई शामराव भद्रे आहे.
अच्छा.
हा, त्यांनी तीन दिवस झाला असं फिरवायले, इकडं पळापळी तिकडं पळापळी, देतो देतो म्हणून आम्हाला प- म- परेशान करायले बघा साहेब. हा, देणं नाही घेणं नाही, कुणाला द्यायलेत काय नाही, आम्हाला काही पता नाही. आज मतदान आहे ना, आज म- मतदान टाकायला आम्हाला पैसे देतो म्हणून त्यांनी आम्हाला थांबिले.
आज मतदान आज मतदान हा मग मतदान टाकायला गेले नाही? अरे हा.
थांबा चार वाजे तर तुम्हाला आम्ही पैसे देऊ, नंतर मतदानला जा म्हणले.
हा.
मग आम्हाला द्यायचा प्रयत्न केले, द- देता देता ते पळून गेले बघा. आम्हाला दिले नाही तर आम्हाला परेशान करायले ते लोक. इथं बसलेत आम्ही, चाय सुद्धा पिल्या नाही आम्ही, तोंड सुद्धा धुतल्या नाही.
डायरेक्ट बोल. थरथर का अरे हा.
हा, येऊन बसल्या बघा इथं आम्ही ठामपणे.
अच्छा.
हा, आता आम्हाला असे परेशान करायले ते. हा.
धर्माबादमध्ये घडलेल्या या सर्व घटनांमुळे निवडणूक व्यवस्थेवर गंभीर प्रश्न उपस्थित होत आहेत. मतदारांना डांबून ठेवणे, महिलांना कोंडणे आणि बोगस मतदानाचे आरोप हे लोकशाहीसाठी अत्यंत चिंताजनक आहे. या प्रकरणात निवडणूक आयोग आणि प्रशासन काय भूमिका घेतं, दोषींवर कारवाई होते का, याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलं आहे.